घरकुल आढावा बैठकीत तक्रारींचा पाऊस, योजनेसाठी पैशांची मागणी, आमदारांनी दिले कारवाईचे निर्देश. नंदुरबार जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या घरकुलांच्या आढावा बैठकीत ग्रामस्थांनी तक्रारींचा पाऊस पाडल्याने जिल्हा परिषद सभागृह चिंब झाले होते. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पैशांची मागणी करण्यात येत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने आमदारांनी प्रशासनाला कारवाईचे निर्देश दिले आहेत. यापुढे दर महिन्याला तालुकानिहाय योजनेची आढावा बैठक घेणार असल्याचे सांगण्यात आले. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व आदिवासी विकास विभागाचा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडून घरकुल योजना राबवण्यात येत असते. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी यांच्या मागणीनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी बैठकीचे आयोजन केले होते. दुपारी एक वाजता सुरू झालेली बैठक साधारणतः पावणे चार वाजेपर्यंत सुरू होती. व्यासपीठावर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक गावडे उपस्थित होते. बैठकीला उपस्थित जिल्हाभरातून आलेल्या ग्रामस्थांनी घरकुल प्रश्नांवर गंभीर आरोप केले. ग्रामपंचायत स्तरावर घरकुल योजनेला पात्र असल्याचा ठराव करण्यात येतो, परंतु पंचायत समिती स्तरावर लाभार्थ्यांच्या फायली गायब होत असतात. घरकुलाची प्रकरणे मंजूर असताना देखील लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे येत नाहीत. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पैशांची मागणी करण्यात येत असल्याच्या तक्रारी बैठकीत करण्यात आल्या. ते आदेश फेक होते का, आमदार चंद्रकांत रघुवंशींचा सवाल. योजनेचा लाभ प्रत्येकाला मिळावा हा नागरिकांचा हक्क असतो. पैसे घेतल्याशिवाय योजनेचा लाभ मिळत नाही अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थ्यांना आदेशांचे वितरण करण्यात आले असताना लाभार्थ्यांना अद्यापर्यंत लाभ मिळाला नसल्याने ते आदेश फेक होते का, असा संतप्त सवाल करीत आठ दिवसात निर्णय न झाल्यास अधिवेशनात प्रश्न उपस्थित करू असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. अधिकारी लोकप्रतिनिधींना खोटी माहिती देत असतात. पैसे दिल्याशिवाय घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. योजनेच्या माध्यमातून जर प्रशासनाची बदनामी होत असेल तर संबंधितांची हकालपट्टी करा अशी मागणी आमदार आमशा पाडवी यांनी केली. घरकुल योजनेच्या बाबतीत जिल्हाभरातून तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. लाभार्थ्यांच्या खात्यावर कोणाला हप्ता आला तर कोणाला नाही. यापुढे प्रत्येक महिन्याला तालुका स्तरावर आढावा बैठक होईल. योजनेचा लाभासाठी पैशांची मागणी करण्यात आल्याच्या तक्रारी देखील आल्या. दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले.
मध्ये आता काय सांगता?
राजकीय जन्म गावित साहेबाचा आमचा कोणाचा बी झाला नसता तेव्हापासून घरकुलची योजना आहे. पण गावित साहेबांनी तुमच्या मुलाखतीमध्ये असंच भासवलं की त्यांच्या मुली आणि त्यांनी याच्या व्यतिरिक्त या जिल्ह्यामध्ये कोणीच काही केलं नाही. पण त्यांचे सासरे रमेश पान्या वळवी सुद्धा या विधानसभेमध्ये आमदार होते, तेव्हा सुद्धा इंदिरा आवासची घरं मंजूर होत होती. नाही होत होती असं नाही, साहेबाला तर काहीच माहीत नसेल तेव्हा साहेब शिक्षण घेत असतील, पण तरी सुद्धा इंदिरा आवासची घरं नाव बदलत आलेलं आहे. पूर्वी रेल्वे स्टेशन होतं आम औरंगाबादला, आता संभाजीनगर झालं. याचा अर्थ आत्ता रेल्वे स्टेशन झालं किंवा एअरपोर्ट झालं असं नाही, नाव बदलत राहतात. योजनेची नावं बदलली आहे, प्रधानमंत्री आवास योजना झाली ती, परंतु ही योजना चाळीस वर्षापासून आहे. खऱ्या अर्थाने न्याय अंतुले साहेबांच्या वेळेला या योजनेला मिळाला आहे.
देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी प्रत्येक गोरगरिबाला पक्क घर असलं पाहिजे असं त्यांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्या पद्धतीने ही योजनेचा त्या ठिकाणी लाभ देण्याचा आम्ही लाभार्थ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. जे लोक प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सुटतील त्यांना महायुती सरकारनं त्या ठिकाणी प्रत्येकाला ड यादी असेल किंवा शासनाची शबरी योजना असेल किंवा इतर काही योजना असेल ह्याच्यामध्ये त्याला लाभ मिळवून द्यावा ह्यासाठी महायुती शासनाने प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही महायुती शासनाच्या वतीनं आम्ही आमदार म्हणून प्रत्येक लाभार्थ्याला मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद. ज्या माझ्या मतदारसंघात असेल किंवा आमच्या दादांच्या मतदारसंघात असेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये घरकुलांच्या बाबतीमध्ये तक्रारी प्राप्त होत्या. वेगवेगळ्या पद्धतीने कोणाला हप्ते पडताय, कोणाला पहिला हप्ता, कोणाला दुसरा हप्ता, कोणाला तिसरा हप्ता किंवा मंजुरी होऊन पहिलाच हप्ता पडला नाही, अशा बऱ्याचशा तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त होत होत्या. म्हणून आम्ही एकत्रितपणे आदरणीय भैयासाहेब, आमच्या दादा पाडवी साहेब आणि शिरीष नाईक साहेब, आम्ही स्वतः आम्ही एकत्रितपणे पत्र दिलं होतं प्रत्येकाने वेगवेगळं की एकत्रित जिल्ह्याची सर्वच ठिकाणी तक्रार आहेत, एकत्रित जिल्ह्याची सी ओ साहेबांच्या ती कॅबिनमध्ये बैठक व्हावी आणि त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी उपस्थित ठेवावं, जेणेकरून जो विषय जो प्रश्न माझ्या मतदारसंघात आहे तो आमच्या दादांच्या मतदारसंघातही आहेत, म्हणून एकत्रितपणे सर्व अधिकारी हजर राहतील आणि संपूर्ण जिल्ह्याचाच हा प्रश्न सोडवता कसा येईल आपल्याला लवकरात लवकर, लाभार्थ्यांना त्याचा लाभ कसा चांगला लवकर देता येईल, काही ठिकाणी पैशाची मागणी होते ते कसं बंद करता येईल, ह्या दृष्टीने ही आज एकत्रितपणे या ठिकाणी बैठक झाली. आदरणीय भैयासाहेब आणि आमच्या दादा उपस्थित झाले. दुर्दैवाने शिरीषदादांच्या घरामध्ये काहीतरी मृत्यू झाला म्हणून ते येऊ शकले नाही, परंतु एकंदरीत आज जिल्ह्यामधले जे काही वेगवेगळ्या भागा भागामध्ये अक्कलकुवा असेल, धडगाव असेल, नंदुरबार असेल, तळोदा असेल, शहादा असेल, नवापूर असेल, या ठिकाणी वेगवेगळे काही त्या ठिकाणी समस्या होत्या, त्यामुळे एकत्रितपणे आम्ही तिघांनी बसून सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे. ह्यापुढे आम्ही असं ठरवलेलं आहे की दर महिन्याला आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही संबंधित शहराचे असतील तर सीओंना घेऊन त्या ठिकाणी आम्ही घरकुलांचा विषय सोडवणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये असतील तर त्या ठिकाणी पी ओ आणि जे काही बी डी ओ आहे ह्यांना बोलवून दर महिन्याला आम्ही आढावा घेणार आहे, जेणेकरून जे काही एवढ्या वर्षाचे प्रलंबित दोन हजार बावीस तेवीस पासून जे प्रलंबित घरकुलाचे प्रश्न आहेत, चौदा पासून काही काय आहेत, सोळा पासून, तर ते प्रश्न आपल्याला लवकर मार्गी लावता येतील आणि ह्या योजनेला गती देऊन सर्व लाभार्थ्यांना घरकुलं कसे लवकर मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.